लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आप्पासाहेब नाईक पैसाफंड बँकेच्या अमृत महोत्सव व सभासदांना भेटवस्तू वाटप मोठ्या उत्साहात संपन्न. हुपरी प्रतिनिधी. श्री आप्पासाहेब नाईक पैसा फंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी यांच्या वतीने बँकेच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त दिनांक 18 ऑक्टोबर रोजी सभासदांना भेटवस्तू वाटप कार्यक्रम यशवंत मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी बँक ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असलेली बँक असून सभासद ठेवीदारांचे हित जपणारी आहे, अशा शब्दात बँकेविषयी कौतुक केले. खासदार धैर्यशील माने यांनी पैसा फंड बँक ही गेली 75 वर्षे आपले व्यवहार चोख पाळत असून 10 शाखेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शासन नियमाप्रमाणे प्रोटोकॉल पाळत असून अनेक पिढीचा त्यांनी विश्वास संपादन केला आहे, असे प्रतिपादन केले. आमदार अशोकराव माने यांनीही बँकेत असलेले सभासदांचा आणि ठेवीदारांचा विश्वास पाहून बँकेचे व ठेवीदारांचे, सभासदांचे त्यांनी कौतुक करून बँकेवर असलेल्या विश्वासाविषयी आपल्या मनोगतामध्ये आनंद व्यक्त केला. बँकेमार्फत सात लोकांना खुर्ची भेट देऊन उर्वरित लोकांना आपल्या बँकेमध्ये भेटवस्तू देण्यात येतील, असे कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी सांगितले. बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब बोजे यांनी पाहुण्यांचे स्वागतपर भाषण केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी पाटील, नानासाहेब भोसले तर आभार कल्लापन्ना गाट यांनी मानले. यावेळी आमदार राहुल आवाडे, सरपंच सुदर्शन मोहिते, अण्णासाहेब शेंडुरे, किरण कांबळे, मंगलराव माळगे, प्रकाश जाधव, बीजी येळवडे, शिवाजी पाटील, बँकेचे सर्व पदाधिकारी, संचालक, सभासद व ठेवीदार उपस्थित होते.